अहिल्यानगर जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाला सनफार्मा कंपनीच्या सी एस आर कार्यक्रमांतर्गत इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षेच्या तयारीसाठी मार्गदर्शक पुस्तिकांच्या दोन हजार नऊशे चोवीस प्रती प्रदान करण्यात आल्या. इयत्ता पाचवी आणि आठवीचे वर्ग असलेल्या जिल्ह्यातील marathi व उर्दू माध्यमांच्या सर्व शाळांना या पुस्तिका वितरित करण्यात आल्या. या पुस्तिकांचं वितरण मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मुळीक, कंपनीचे दादासाहेब पाटील, सोमनाथ दडस, शिक्षणाधिकारी भास्कर पाटील आणि स्थानिक लेखा परीक्षेचे सहाय्यक संचालक रमेश कासार यांच्या हस्ते करण्यात आलं. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शैक्षणिक साधन सामग्री उपलब्ध होईल आणि त्यांच्या बौद्धिक विकासाला चालना व स्पर्धात्मक परीक्षांबाबत जागरूकता निर्माण होईल असा विश्वास मुळीक यांनी व्यक्त केला. तर व्यासपीठावर प्राथमिकचे शिक्षणाधिकारी भास्कर पाटील, सनफार्मा कंपनीचे मनुष्यबळ विकास प्रमुख दादासाहेब पाटील, सी एस आर प्रमुख सोमनाथ दडस, स्थानिक लेखा परीक्षाचे सहाय्यक संचालक रमेश कासार उपस्थित होते. प्राथमिक शिक्षण अधिकारी भास्कर पाटील म्हणाले, सनफार्मा कंपनीने मागील वर्षी पंचवीस लाख रुपये किमतीच्या शिष्यवृत्ती मार्गदर्शक पुस्तिका दिल्या, तर चालू वर्षी सोळा लाख रुपये किमतीच्या इयत्ता पाचवी आणि आठवी करिता शिष्यवृत्ती मार्गदर्शक पुस्तिका दिल्या. कंपनीच्या या उपक्रमामुळे पुढील काळात जिल्ह्यातील विद्यार्थी I S सारख्या परीक्षांना सहज सामोरे जातील असा विश्वास वाटतो. जिल्हा परिषदेच्या बहुतांश शाळा मॉडेल स्कूल करण्याचा सनफार्मा कंपनीचा मानस असल्याचं कंपनीचे मनुष्यबळ विकास प्रमुख दादासाहेब पाटील म्हणाले. सनफार्मा कंपनीने जिल्ह्यातील अनेक शाळांना भौतिक सुविधा पुरवल्या. मागील पाच वर्षाच्या काळात सनफार्मा कंपनीने जिल्हा परिषदेच्या अनेक शाळांमध्ये भौतिक व शैक्षणिक सुविधा निर्माण केल्या. पुढील काळात अहिल्यानगर तालुक्यातील वीस शाळा मॉडेल स्कूल करण्यासाठी विकास आराखडा तयार करण्यात आलाय. तर या उपक्रमातून विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षेच्या तयारीसाठी निश्चितच मोठी मदत होणार आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.